कुंभ राशीच्या व्यक्तींनी तयार रहा, आयुष्यातील तिसरा अध्याय सुरू होणार आहे 2027 पर्यंत. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली चॅनलमध्ये. नमस्कार प्रिय मित्रांनो, आज आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण विषय घेऊन आले आहे. कर्म मोठं की वेळ मोठी? होय, कारण कर्म करणे प्रत्येक मनुष्याच्या हातात असते. असेही म्हटले जाते की जो व्यक्ती कर्म करतो त्याला जीवनात नक्कीच यश मिळते आणि चांगले परिणाम प्राप्त होतात. मी याला नकार देऊ शकत नाही की कर्म करणे टाळावे, परंतु एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की वेळेचे जीवनात खूप मोठे महत्त्व आहे. असे म्हणतात की जर वेळ आपल्याला साथ देत असेल तर आपले केलेले कर्म खूप लाभदायक ठरते, तर वेळ साथ देत नसेल तर चांगल्या कर्मांचे फळही तितकेसे चांगले मिळत नाही. ही गोष्ट अगदी खरी आहे, कारण वेळ हा काळचक्राच्या अधीन असतो आणि हे काळचक्र चालवणारे ग्रह म्हणजेच नवग्रह आणि 27 नक्षत्र असतात. पण मी हे म्हणत नाही की कर्म करणे थांबवावे, परंतु हे नक्कीच सांगते की तुमची वेळ कधी चांगली येणार आहे आणि कधी वाईट, याकडे विशेष लक्ष द्या. ही माहिती ज्योतिषाच्या माध्यमातून मिळू शकते. म्हणजेच जर तुम्ही तुमच्या चांगल्या आणि वाईट काळाची ओळख करून घेतली तर योग्य वेळेवर केलेले योग्य कर्म आणि चुकीच्या वेळेत केलेले योग्य कर्म तुम्हाला यशस्वी करेल आणि तुमच्यावर आलेल्या संकटांपासून वाचवेल. म्हणून या पृथ्वीवर, या जगात, या ब्रह्मांडात वेळेपेक्षा बलवान काहीही नाही हे लक्षात ठेवा. हेच सर्वांवर अधिराज्य करतं, मग तो माणूस असो की देव. ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सत्य गोष्ट आहे. नमस्कार प्रिय कुंभ राशीतील व्यक्तींनो, आजच्या माझ्या खास कार्यक्रमात तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की प्रिय कुंभ राशीतील व्यक्तींनो, तयार व्हा, तुमच्या जीवनातील तिसरे पर्व सुरू होणार आहे. होय, पुन्हा एकदा सांगते की आजचा विषय आहे कुंभ राशीतील व्यक्तींनो, तयार व्हा, तुमच्या जीवनातील तिसरे पर्व उघडणार आहे, म्हणजे सुरू होणार आहे. होय प्रिय कुंभ राशीतील व्यक्तींनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ समर्पित आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ नीट पाहिलात तर जीवनातील अनेक महत्त्वपूर्ण पैलूंवरून पडदा उचलला जाईल आणि तुम्हाला कळेल की पुढे जीवनात काय होणार आहे. तसे पाहिले तर हे राशी भविष्य चंद्र राशीवर आधारित आहे, परंतु ज्यांचे कुंभ लग्न आहे ते देखील हे पाहू शकतात, यामध्ये कोणतीही शंका नाही. ज्यांना आपलं लग्न किंवा राशी माहीत नाही ते नावानुसारही हा व्हिडिओ पाहू शकतात. कुंभ राशीतील व्यक्तींनो, तुमच्या जीवनात प्रत्येक गोष्ट संघर्ष आणि कष्टांनंतर मिळते. तुम्ही विचार करत असाल, असे का होते? कारण तुमच्या जीवनात ब्रह्मांडाने दिलेल्या स्थानामुळे शनिदेवांचा प्रभाव कमी असतो आणि त्यामुळे तुमच्या जीवनात संघर्ष अधिक असतो. प्रिय कुंभ राशीतील व्यक्तींनो, आज मी उघड करणार आहे की तुमच्या जीवनात काय घडले आहे आणि पुढे काय घडणार आहे.
याबरोबरच उपायही सांगेन. कुंभ राशीतील व्यक्तींनो, तो काळ आठवा जेव्हा तुमच्या जीवनात मोठा बदल होणार होता. तो काळ होता 24 जानेवारी 2020. लक्षात ठेवा हा काळ. 24 जानेवारी 2020 रोजी तुमच्या जीवनात शनीची साडेसाती सुरू झाली होती आणि ही साडेसाती 2027 म्हणजेच वास्तविक 2028 पर्यंत चालेल. सध्या तुम्ही अद्यापही शनीच्या साडेसातीचा अनुभव घेत आहात, पण तो क्षण नेहमी लक्षात ठेवा जेव्हा तुमच्या जीवनात शनीची साडेसाती सुरू झाली होती. प्रिय कुंभ राशीतील व्यक्तींनो, जानेवारी 24. प्रिय कुंभ राशीतील व्यक्तींनो, 24 जानेवारी 2022 रोजी तुमच्या जीवनात शनीची साडेसाती सुरू झाली होती, तेव्हा तुमचे जीवन बदलू लागले होते. कारण ही केवळ शनीची साडेसाती नव्हती, तर तुमच्या जीवनातील पहिला टप्पा होता जो मस्तिष्कातून प्रारंभ झाला होता. शनीची साडेसाती मस्तिष्कातूनच सुरू होते. परंतु मी हे 2020च्या जानेवारीच्या काळाबद्दल का बोलतोय? कारण त्यावेळी मिथुन राशीतील केतू राहूच्या योगामुळे तुमच्या जीवनात साडाष्टक योग बनला होता. म्हणजेच एका बाजूला शनीची साडेसातीचा पहिला टप्पा, दुसऱ्या बाजूला शनीच्या द्वादश भावात असलेले स्थान आणि तिसऱ्या बाजूला राहूच्या योगामुळे तुमच्या जीवनात मोठे परिवर्तन घडून आले. 2020 ते 2022च्या दरम्यान शनीने द्वादश भावात गोचर केले, त्यामुळे तुम्हाला विदेश प्रवासाची संधी मिळाली. परंतु शनीची तृतीय दृष्टी द्वितीय भावावर असल्यामुळे अनावश्यक खर्च, चुकीच्या नातेसंबंधात अडकणे आणि अव्यवस्थित व्यावसायिक निर्णय घेणे हे सर्व घडले. कुंभ राशीतील व्यक्तींनो, 2020 ते 2022च्या दरम्यान शनीची साडेसाती चालू झाली होती, परंतु याचा परिणाम तुमच्या जीवनात 2019 पासूनच दिसू लागला होता. शनीच्या दृष्टीने कर्क राशीवरील षष्ठम भावावर परिणाम झाला, त्यामुळे 2020 ते 2022च्या दरम्यान तुम्हाला अनावश्यक संघर्ष, शत्रुत्व आणि संततीसंबंधी अडचणींचा सामना करावा लागला. या काळात तुमच्या जीवनात ताणतणाव आणि निराशा वाढली, परंतु शनीने तुम्हाला धैर्य शिकवले. 2020 ते 2022च्या दरम्यान तुम्हाला धर्म, अधर्म, आपले परके यातील फरक कळला. या काळात तुम्ही थोडे आध्यात्मिक झाले आणि पैसे कसे महत्त्वाचे असतात हे तुम्हाला उमजले. शनीच्या साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यात एप्रिल 2022 ते मार्च 2025 तुमच्या जीवनात आत्मविश्वास वाढला, चुकीच्या नातेसंबंधातून बाहेर पडला, परंतु शनीच्या तिसऱ्या दृष्टीने त्रिय भावावर परिणाम झाला, ज्यामुळे 2022 ते 2024च्या दरम्यान तुमच्या जीवनात नकारात्मकता वाढली. कुंभ राशीतील व्यक्तींनो, आता तुम्ही तिसऱ्या टप्प्यात प्रवेश करणार आहात, जो 29 मार्च 2025 ते 3 जून 2027 पर्यंत असेल. या काळात शनी मीन राशीमध्ये असेल, त्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील.
कुंभ राशीतील व्यक्तींनो, तिसरा टप्पा तुमच्या जीवनात मोठे यश आणणार आहे. शनीच्या प्रभावामुळे तुमच्या वाणीतील दोष दूर होईल, आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुमचे नातेसंबंध बळकट होतील. या काळात तुमच्या जीवनातील विवाद संपुष्टात येतील, न्यायालयीन प्रकरणे मार्गी लागतील आणि मनासारखी नोकरी मिळेल. नेगेटिव्हिटी दूर होईल, तुमच्यात नवी ऊर्जा आणि आत्मविश्वास निर्माण होईल. शनीच्या या तिसऱ्या टप्प्यात तुमचा हरवलेला सन्मान परत मिळेल, समाजात तुमचे प्रतिष्ठा वाढेल आणि तुमच्या जीवनात नवीन संधींचा उगम होईल. शनीच्या प्रभावाचा परिणाम अधिक चांगला होण्यासाठी शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली सरसोच्या तेलाचा दिवा लावा. त्यात काळे तीळ किंवा उडीद घाला. दररोज हनुमान चालिसा 5 वेळा म्हणा आणि सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर नारळाच्या पाण्याने जलाभिषेक करा. कुंभ राशीतील व्यक्तींनो, तुमच्या जीवनातील तिसरे पर्व उघडणार आहे. याचा परिणाम तुमच्या जीवनावर काय होईल याची सविस्तर माहिती दिली आहे. आशा आहे की दिलेली माहिती उपयुक्त ठरेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.